Bigg boss Marathi नवा सीझन 5 सध्या चांगलाच गाजतोय. यंदाच्या सीझनमध्ये काही वेगवेगळे चेहरे पाहायला मिळत आहेत. सेलिब्रिटी, मॉडेलसोबत बिग बॉसच्या घरात रील स्टारही आले आहेत. गुलीगत धोका म्हणणाऱ्या सूरज चव्हाणची अनेकांनी सुरुवातीला टिंगल-टवाळणी केली. काही स्पर्धकांनी कलरवरून त्याला चिडवले. पण आता मात्र सूरजने आपलं काम दाखवण्यास सुरुवात केली आहे. त्यामुळे सगळ्यांचीच आता तो मने जिंकत आहे. घरात कॅप्टन होण्याच्या टास्कमध्ये सूरजने रुद्र अवतार धारण केला आहे. या खेळात खेळत असताना घरातील सर्वात शक्तिशाली स्पर्धक अरबाजला तो नडला आहे. सूरजचं हे रूप पाहून जान्हवी, निक्की देखील घाबरले आहेत. खेळ खेळत असताना गॅलरीत बसलेला वैभव सूरजला बोलतो की तू असं हातपाय करू नकोस. त्यावर सूरज त्याला मोठ्या आवाजात बोलतो की माझं मी बघेन. तर मंडळी, आजच्या भागामध्ये सूरज कॅप्टन्सी जिंकणार का नक्की कमेंट करून सांगा. आणि ज्या ज्या स्पर्धकांना वाटत होतं की सूरज हे कॅप्टन्सीचे कार्य करू शकत नाही, त्यांना तो आता त्याचा इंगा त्याच्याच भाषेत दाखवणार आहे. तर मंडळी, सूरज चव्हाण हा स्पर्धक तुम्हाला आवडतो का आणि ह्या आठवड्याचा कॅप्टन तो नक्की होणारच, कमेंट करून सांगा.